Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पडेगा एक राष्ट्र के लिए. तालुक्यातील समाजकारण, शैक्षणिक प्रगती आणि सर्वसामान्यासाठी आयुष्यभर झटणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे चेअरमन गोविंद माणिक भद्रे यांच्या द्वितीय स्मरणादिनानिमित्त आज भद्रे परिवारातर्फे विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला सुपुत्र ॲडव्होकेट तथा पत्रकार नवनाथजी भद्रे, प्राध्यापक पी जी भद्रे, स्नुषा चंद्रकला भद्रे, शिलाबाई भद्रे, नातू संघशील भद्रे, सुमेध भद्रे, संघर्ष भद्रे, सिद्धार्थ सोनकांबळे, मंगलदीप सीताफुले यांच्यासह नातजावई राणी धम्मदीप गायकवाड यांच्यासह आदी नातेवाईक प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात फोटोपूजनाने व पुष्पांजली अर्पण करून करण्यात आली. तदनंतर भद्रे परिवाराच्या वतीने व्यक्त करण्यात आलेल्या भावनिक संदेश म्हटले आहे की, बाबांच्या स्मृती आमच्यासाठी प्रेरणादायक दीपस्तंभ आहे. त्यांनी दाखवलेल्या वाटेवरूनच चालत समाजाच्या विकासासाठी आम्ही काम करत राहू, असंही ते म्हणाले. कार्यक्रमाच्या शेवटी श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आलं, अशी माहिती मुखेड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.